तुम्हाला माहीत आहे का श्रीकृष्णांना 56 प्रकारचा भोग किंवा नैवेद्य का दाखवला जातो? श्रीकृष्णांनी गोवर्धन पर्वत आपल्या करंगळीवरच का उचलला होता आणि श्रीकृष्णांना गोवर्धन पर्वत का उचलावा लागला होता? तर चला या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. तर 56 प्रकारचा भोग दाखवण्यामागचे कारण असे की यशोदा माता श्रीकृष्णांना दिवसातून 8 वेळा जेवण भरवत असे, पण भगवान श्रीकृष्णांनी 7 दिवस गोवर्धन पर्वत उचलून धरला होता. 7 दिवस श्रीकृष्णांनी काहीच खाल्ले नव्हते. त्यानंतर 7 दिवसांनी ते पर्वत खाली ठेवून घरी परत येतात, तेव्हा 8व्या दिवशी यशोदा माता त्यांना 56 पक्वानांचा नैवेद्य देतात. कारण 7 दिवस उपाशी राहिल्यामुळे म्हणजे 7 गुणिले 8 म्हणजे 56, त्यामुळे देवाला 56 प्रकारचे भोग दाखवले जातात. तर श्रीकृष्णांनी गोवर्धन पर्वत आपल्या करंगळीवरच का उचलला होता? तर पौराणिक कथेनुसार जेव्हा श्रीकृष्णांना गोवर्धन पर्वत उचलायचा होता तेव्हा त्यांनी आपल्या बोटांना विचारले की मी कोणत्या बोटाने पर्वत उचलू? तेव्हा अंगठा म्हणाला, देवा मी तर नर म्हणजेच पुरुष आहे, बाकीच्या सारी सारी बोटे म्हणजे स्त्री किंवा नारी आहेत, त्यामुळे तुम्ही पर्वत माझ्यावरतीच उचला. त्यानंतर श्रीकृष्णांनी तर्जनी म्हणजेच पहिल्या नंबरचे बोट त्याला विचारले, तेव्हा ते म्हणाले, जेव्हा कोणाला गप्प करायचे असेल किंवा काही इशारा करायचा असेल तर मीच कामाला येते, त्यामुळे तुम्ही फक्त माझ्यावरच पर्वत उचला. त्यानंतर श्रीकृष्णांनी मधल्या बोटाला विचारले, तेव्हा ती म्हणाली, मी सगळ्यात मोठी तर आहेच, पण त्याचबरोबर माझ्यामध्ये जास्त ताकद आहे, त्यामुळे तुम्ही पर्वताचा भार हा माझ्याच डोक्यावर द्या. त्यानंतर श्रीकृष्णांनी अनामिका म्हणजेच 3 नंबरच्या बोटाला विचारले, तेव्हा ती म्हणाली, सगळ्यात पवित्र कार्यात माझा उपयोग होतो, मंदिरातील देवी देवतांना तिलक सुद्धा मीच लावते, त्यामुळे तुम्ही पर्वत उचलण्यासाठी माझा उपयोग करा. त्यानंतर श्रीकृष्णांनी कनिष्ठ म्हणजेच करंगळीला विचारले, तेव्हा करंगळी रडत रडत म्हणाली, मी तर सगळ्यात छोटी आहे, मी तुमच्या हाताची करंगळी आहे, हेच माझे अस्तित्व आहे, याच्या व्यतिरिक्त कोणताही गुण माझ्यात नाही. करंगळीचे हे बोलणे ऐकून श्रीकृष्ण म्हणतात, हीच तुझी नम्रता किंवा सभ्यपणा मला खूप प्रिय आहे. जर एखादी गोष्ट मिळवायची असेल तर विनम्र व्हावे लागते. त्यामुळे करंगळीला सन्मान देऊन श्रीकृष्णांनी गोवर्धन पर्वत आपल्या करंगळीवर उचलला. तर श्रीकृष्णांना गोवर्धन पर्वत का उचलावा लागला होता? गोवर्धन पर्वत उचलण्याचे कारण म्हणजे मथुरा, गोकुळ आणि वृंदावन येथील लोकांना मुसळधार पावसांपासून वाचवायचे होते. या पावसाची सुरुवात इंद्रदेवाने रागाने केली होती, त्यामुळे सर्वजण आपला जीव वाचवण्यासाठी या पर्वताच्या खाली उभे होते. झालं असं की भगवान श्रीकृष्णांच्या म्हणण्यानुसार तेथील नागरिकांनी इंद्राची पूजा सोडून गोवर्धन पर्वताची पूजा करायला चालू केली होती. त्यामुळे इंद्रदेवाला आपला राग अनावर झाला आणि त्यांनी या रागाच्या भरात वृंदावन आणि त्याच्या आसपासच्या क्षेत्रात मुसळधार पावसाची सुरुवात केली. इंद्रदेव 7 दिवस धोधो पाणी बरसत राहिले. तेव्हा भगवान श्रीकृष्णांनी आपल्या करंगळीवर गोवर्धन पर्वत उचलून सर्व नागरिकांची किंवा सर्व लोकांची रक्षा केली. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? आवडला असेल चॅनेलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.